एक थोडी वेगळी कविता सादर करतोय. अलीकडच्या काळात महिलांवरचे अत्याचारही वाढलेले आहेत, तर रांजे पाटलाचा चौरंग केला होता शिवाजी महाराजांनी, तर त्याच थोडंसं ती गोष्ट लक्षात ठेवून आणि आजची कलियुगातली जी अवस्था आहे ते त्याच्यावर मी भाष्य केलं या कवितेमध्ये. कवितेचं नाव आहे चौरंग. देव वसती जया ठाई, देव वसती जया ठाई, गाती बोल जीवाभंग, देवीला स्थान सर्वांगरी, पूजता सजून जाई चौरंग, देवीला स्थान सर्वांगरी, पूजता सजून जाई चौरंग. काळ सरला आले कलियुग, काळ सरला आले कलियुग, कपडे तोकडे उघडे अंग, कोण स्त्री कोण पुरुष, गढूळ झाले मानव अंतरंग, गढूळ झाले मानव अंतरंग. नजर मेली लाज सोडली, दुर्जन करती येते असंग, नजर मेली लाज सोडली, दुर्जन करती येते असंग, कवाडे बंद बोथट संवेदना, कवाडे बंद बोथट संवेदना, पोरकी माणुसकी जीवन बेरंग, पोरकी माणुसकी जीवन बेरंग. वासनांध फिरती, वासनांध फिरती भर बाजारी, नजर त्याची करी स्त्री संग, वासनांध फिरती भर बाजारी, नजर त्याची करी स्त्री संग, विसरला माय माऊली उदर, विसरला माय माऊली उदर, भोगी पाप कलियुगी निसंग, भोगी पाप कलियुगी निसंग. साध तुम्हा जन्माची शिवबा, शेवटी शिवरायांचंच शिवरायांचंच राज्य यावं हीच परिस्थिती येऊन ठेपते की काय, अशा प्रकारचा शेवट आहे. साध तुम्हा जन्माची शिवबा, उदळे दिवसा रांझे पाटील आपले रंग, उदळे दिवसा रांझे पाटील आपले रंग, सुरक्षित ना राहिल्या मायलेकी, सुरक्षित ना राहिल्या मायलेकी, मावळा होऊन करूया चौरंग, मावळा होऊन करूया चौरंग. धन्यवाद.